तर हाय मित्रांनो, गुड मॉर्निंग. स्वागत आहे तुमच्या आपल्या चेतन ब्लॉग मध्ये. तर बघा मित्रांनो, गुड मॉर्निंग आता सॉरी गुड आफ्टरनून झाली, म्हणजेच दुपारच्या वाजले 12:30 एक. आणि आज होतं संगमनेर मधून आपला ब्लॉग आज स्टार्ट करतोय. आणि संगमनेर मधून आपला ब्लॉग कोण कोण बघतं मित्रांनो, कमेंट करून सांगा. तर बघा मित्रांनो, आजचा आपला ब्लॉग स्टार्ट होतोय आणि आज आपली ड्युटी लागली आयशरवरती. खूप दिवसानंतर ब्लॉग बनवतो मित्रांनो, कारण आपली गाडी उभा आहे पिकअप आणि MAU कुठं आहे ते तुम्हाला या ब्लॉग मध्ये कळल. आपली MAU कुठं आहे, खूप दिवसापासून कमेंट येत होतं पोरांच्या, MAU कुठं आहे, MAU कुठं आहे. तर मित्रांनो या ब्लॉग मध्ये तुम्हाला मी दाखवलं आपली MAU कुठं आहे. बाकी बघा आता आपल्या दाजीची आयशर आहे, दाजीची आयशर घेऊन चाललो होतो लोडिंग करायला. आपल्यासोबत आज अजिंक्य भाऊ पण आहे. बघा अजिंक्य भाऊची गाडी समोर चालली आहे. हे बघा ही अजिंक्य भाऊची गाडी आहे आणि आपण चाललो याच्यात मस्त गाडी घेऊन. तर बघूया मित्रांनो, आजचा आपला आयशरवरचा फर्स्ट ब्लॉग आहे. बघू फर्स्ट ट्रिप फर्स्ट ब्लॉग आजचा काय अनुभव भेटतोय. आणि तुम्हाला दाखवतो मित्रांनो आपल्या दाजीच्या गाड्या कोणत्या कंपनीत चालत्या आणि काय रूट काय आहे, ट्रान्सपोर्ट काय आपलं. आजच्या ब्लॉग मध्ये तुम्हाला सगळं सांगाल मित्रांनो. बघा हा ब्लॉग तुम्हाला नक्कीच आवडेल. आपल्यासोबत आज अजिंक्य भाऊची गाडी आहे. अजिंक्य भाऊने बघा व्हील कॅप वगैरे कसा नाट टाकल्यात. तर मित्रांनो आपल्या दाजीची गाडी आहे ती चालते पक्ष्यांवरती, म्हणजे तुम्हाला दाखवतो मी आता कोणते पक्षी आहे. आजच्या ट्रिपचा ब्लॉग तुम्ही बघाल तर तुम्हाला समजेल. याच्या आधी पण मी या गाडीवरती काम केलंय. जेव्हा माझ्याकडे गाडी नव्हती त्यावेळेस मी हीच गाडी चालवायचो, म्हणजे ही नव्हती त्यावेळेस, ही गाडी आता रिसेंटली घेतली. तर पहिले दाजीच्या ज्या जुन्या गाडी होत्या त्या गाडीवर मी काम केलेलं आहे, त्याच्यामुळे मला या कामाचा अनुभव आहे. बघा संगमनेर MIDCच्या पुढे निघालो होतो तर इथं आपल्या अजिंक्य भाऊला करायची होती गाडीची व्हील अलाइनमेंट, त्याच्यामुळे थांबलोय. बघा आपली गाडी इकडे लावली, अजिंक्य भाऊने इथं आणली 3D wheel alignment. आता बघू इथं व्हील अलाइनमेंटला किती वेळ लागतोय. इथं ऑलरेडी एक गाडी चालू आहे अलाइनमेंटला, बाकी मग नंतर अजिंक्यचीच लागेल. मित्रांनो इथं ऑलरेडी एक गाडी व्हील अलाइनमेंटला लावलेली आहे, त्याच्यानंतर आपल्या गाडीचा नंबर आहे. तर 12 वाजून 54 मिनिटं झालेत. आता बघू इथं किती वेळ लागतोय. आपल्याला इथून जायचंय देवळ्याला. इथून देवळा किती किलोमीटर आहे अजिंक्य? 150. तर बघा मित्रांनो इथून आपल्याला कंपनीत गाडी भरायला जायचंय 150 किलोमीटर. तर बघू आता किती वाजता. आता सध्या तर वाजले 12 वाजून 54 मिनिटं, म्हणजे 1 वाजलाय. इथं व्हील अलाइनमेंट करून मग आपल्याला डायरेक्ट जायचंय गाडी कंपनीत गाडी भरायला. तर बघा मित्रांनो कंप्लीट 2 वाजून 9 मिनिटं झाले, तर अजून हीच गाडी काय फायनल झालेली नाही. बोर झालं इथं, कंटाळा आला, आज झोपून घेतलाय. अजून बघू किती वेळ लागतो या गाडीला. आपल्या गाडीचे फक्त व्हील अलाइनमेंट किती वेळ लागतोय काय माहिती. अजून कंटाळा आला. तर बघा मित्रांनो, 3 वाजून 38 मिनिटं आले आणि फायनली आपली गाडी कंप्लीट. 2 ते 2.5 तास टाइमपास झाल्यानंतर, म्हणजे आपल्या आधी जी गाडी होती 2.5 तास लागले, कारण इथं आपण आलो होतो 1 वाजता आणि 3 वाजून 38 मिनिटं झालेत. बघा अजिंक्य भाऊची गाडी झाली व्हील अलाइनमेंट कंप्लीट. बघा भाऊचं बिल वगैरे आलंय. तर बघा इथं व्हील अलाइनमेंटचे 700 रुपये घेतात. आणि त्याच्यानंतर दाजी बोलले की आपली पण गाडी करून घे, त्याच्यामुळे आता आपली गाडी लावली आहे रॅम्पवरती. तर बघा मित्रांनो, पाठीमागच्या टायरचा आपला तर काही प्रॉब्लेम नाही आहे, बट फक्त पुढच्या टायरचा आहे. इथं मागच्या आणि पुढच्या दोन्ही टायरचे व्हील अलाइनमेंट केले जाते. हा बघा, हे स्वतः हे शॉपचे ओनर आहेत, वर्कशॉपचे स्वतः मालक आहे, पण बघा स्वतः गाडीवर बसलेत. असं नाही की वर्कर लोकच काम करतात. तर बघा मित्रांनो, आपल्या का पाठीमागच्या टायरचा नव्हता, त्याच्यामुळे या गाडीची व्हील अलाइनमेंट लवकर होईल. आता फक्त पुढचाच प्रॉब्लेम आहे, तो पण आता एक 5-1 मिनिटात सॉल्व्ह होऊन जाईल. बघा इथं यांचे कॅमेरे वगैरे नवीनच सेटअप आहे सगळं. प्राइस पण रिझनेबल आहे, तुम्ही व्हिजिट करू शकता मित्रांनो. तर हा समोर जो रोड दिसतोय तुम्हाला हायवे, तर हा संगमनेर नाशिक हायवे. संगमनेर नाशिक हायवेला संगमनेर पास केले गेले, जेव्हा तुम्ही संगमनेर बायपास सोडता त्याच्यानंतर MIDCच्या पुढे आल्यावर लेफ्ट साईडला आहे बघा साई ऑटो म्हणून, तुम्ही एकदा नक्की व्हिजिट करून बघा. आम्हाला पण म्हणजे आवडलं त्यांचा रिव्ह्यू, फीडबॅक भारी आहे त्यांचा. कस्टमरला सांभाळून घेतात, समजून सांगतात सगळ्या प्रकारे तुमच्या गाडीत काय प्रॉब्लेम आहे काय नाही. हे बघा 3D पद्धतीने इथं व्हील अलाइनमेंट केली जाते आणि तुम्हाला तुमच्या गाडीत प्रॉब्लेम काय आहे ते सगळं एकदम स्पष्टपणे सांगितलं जातं. असं नाही की गाडी आली, काम केलं आणि जा, पैसे घ्या आणि जा, असं नाही. तुमच्या गाडीत काय प्रॉब्लेम आहे काय नाही बघा पूर्ण दाखवून देतात. बघा मित्रांनो, फायनली आपल्या गाडीची पण व्हील अलाइनमेंट कंप्लीट झालेली आहे. बिल वगैरे भेटलं बघा, बिल त्यांचं पेड करून ते पण तोंडात. तर बघा मित्रांनो, इथं आपल्या गाडीचं पेमेंट बिल झालंय 700 रुपये. म्हणजे या गाडीचं 700 रुपये घेतात. बाकी पिकअपचं किती घेतो शेट?
400 रुपये दोन्ही ॲक्सल.
दोन ॲक्सेल ना, मागचं पुढचं.
मागचं पुढचं.
तर बघा मित्रांनो, तुम्ही इतर ठिकाणी जर केले असेल व्हील अलाइनमेंट तर फक्त पुढच्या टायरचे करतात. तर इथं तुम्ही पिकअप लवर जेवढे तेवढे इथं आसपासचे बघताय तेवढे तुम्ही इथं व्हिजिट करू शकता. इथं चारी पण टायरचे व्हील अलाइनमेंट करून भेटेल. आणि इथं पिकअपचे रेट आहे 400 रुपये, या गाडीचे घेतले 700 रुपये आणि मोठ्या गाडीचे 12 टायर 14 टायरचे 2000 रुपये घेतात. तो चलो चलते अभी, आपल्या गाडीचं काम झालंय फायनली, निघूया इथून. ओके भाई, बघा आपल्याला इथं नवीन एक सबस्क्रायबर तयार झाला. Thank you भाई.
बहुत सहकार्य केलं भाऊने. तर बघा मित्रांनो, आता जवळजवळ 4 वाजत आले, 3 वाजून 50 मिनिटं झालेत आणि आपल्याला इथून आज 150 किलोमीटर जायचं आहे कंपनीत गाडी भरायला. तर बघू आता किती वेळ होतो किती नाही. आणि मित्रांनो, इथलं जे वर्कशॉप आहे त्याचं सर्व्हिस भारी वाटली मला. तुम्ही पण येऊन बघू शकता, कारण इथं बघा एकाच ठिकाणी आपल्याला इथं पंचरचं पण दुकान भेटतंय, त्याच्यानंतर व्हील अलाइनमेंट पण होते आणि त्याच्याच बाजूला लगेच कार वॉशिंगचं पण आहे. So let's go, bye bye. चलो भैया, बाय बाय. तर चला मित्रांनो, let's go. चलो जाऊ घ्या, okay bye. So let's go मित्रांनो, निघूया आता from the new journey new blog. आजचा काय अनुभव असतोय बघूया या ब्लॉग मधून. अजिंक्य शेट गेले वाटतं पुढं. आता सिन्नरच्या पुढे निघालो होतो, म्हटलं चहासाठी एक ब्रेक घ्यावा. तर बघा इथं चहा प्यायला थांबलो होतो. हे आपला भाऊ अजिंक्य शेट बघा इथं गाडी लावली साईडला आणि म्हटलं चहा प्यावा. चहा येईपर्यंत बघा टाइमपास कुरकुरे घेतले खायला. इथून आपल्याला किती किलोमीटर जायचं अजिंक्य? इथून 70-80, म्हणजे आता 5 वाजून 12 मिनिटं झाले. इथून आपल्याला 80 किलोमीटर म्हणजे 1.5 तास लागेल. 7 वाजेपर्यंत आपण 7 वाजेच्या आता आपण कंपनीत जाऊ. आणि कंपनीत गाडी किती वाजता लोड होते भाऊ?
8-9.
9 वाजेपर्यंत. तर बघा मित्रांनो, 9 वाजेपर्यंत आपली गाडी होईल लोड. तर बघू आता आपल्याला कोणत्या साईडचे लोडिंग भेटते. काय का ब्रेक हो काय खतम. तर चला मित्रांनो, निघूया परत आपल्या कंपनीकडच्या प्रवासाला. So let's go. बघा आता निफाड गावाच्या पुढे निघालो होतो आणि इथं आपल्याला लागलंय रेल्वे गेट. तर रेल्वे गेट बंद होतं, त्याच्यामुळे थांबलं इथं. आता बघू रेल्वेला किती वेळ आहे. बाकी बघा मित्रांनो, क्लायमेट कसा झाला. द्राक्षाचे बाग वगैरे शेजारी. बघा मित्रांनो, फक्त 5 मिनिटं वेट केला आणि लगेच ट्रेन आलेली आहे. बघा आता जाईल ट्रेन, मग रेल्वे गेट उघडन आणि निघू. इथून किती किलोमीटर राहिलं भाऊ? बघा इथून तरी अंदाजे 30-40 किलोमीटर असेल. 30-35 किलोमीटर जायचं आपल्याला अजून गाडी भरायला. बघा मित्रांनो, 7 वाजून 46 मिनिटं आले आणि आता पोहोचलोय देवळेमध्ये. इथं आलतो पंपावरती, म्हटलं डिझेल टाकी पॅक करून घ्या. व इथं आपल्या गाड्या लावून दिल्यात. तर चला थोडा वगैरे जाऊ. कंटाळा आलाय घरी निघाल्यापासून, काय आवरलंच नाही. बघा अजिंक्य भाऊच्या गाडीची टाकी झाली पॅक. किती रुपये डिझेल बसलं? 17,250. एवढं माहिती आहे, 17,250 रुपये टाकी पॅक होणार आहे. म्हणजे एवढ्या ह्याच्यात हा विशाल अडक मॉल 17,250 रुपये डिझेल बसलंय. अजून आपल्या गाडीचं टाकी पॅक करायचं. तिथं किती बसेल?
तेवढंच बसेल.
किती रोजचं किती डिझेल टाक्याचं?
कमी बसेल आता 10 वाजेला.
तिच्यात बसन 15-1 हजार रुपयाचा.
शेवटच्या गाड्या.
नाही नाही, अजून मधले म्हणजे अजून भरपूर आहे. त्या दोन्हीच्या मध्ये, अर्धीच्या आणि दोन्हीच्या मध्ये. हा.
तरी नाही का?
13, 14.
म्हणजे बघा, हे 17 आणि ते 14. हॅशटॅग मनी बावडा ड्रायव्हर.
ट्रान्सपोर्टर.
लोक काय म्हणतात, ड्रायव्हर आहे बघा, रोजचा एवढा डिझेलचा खर्च आहे आमचा.
दोन गाड्या अजून दोन तिकडे.
अजून दोन कंपनी ते.
ते अजून येणार दोन.
पण दोन गाड्यांचा जवळजवळ किती, 35,000 रुपये दोन गाडीचे झाले. इथे 17, तिथे 13च आहे.
30,000 रुपये.
हा, इथे 30 आणि तिथे 30, 60,000 रुपये रोजचा डिझेलचा खर्च आहे. हा, नाद करते. या पण गाडीची टाकी झाली पॅक. या गाडीत डिझेल बसलं 15,116 रुपयाचं, 168 लिटर. तर बघा मित्रांनो, 9:30 वाजलेत आणि फायनली पोहोचलो होतो बघा इथं कंपनीत. बघा, इथं एक अजिंक्य भाऊची गाडी लावली, इकडे आपली गाडी लावून दिली. एम्प्टी कॅरेट जे होते गाडीतले ते इथं खाली करून द्यायचे. अजून काय गाडी लोडिंगला लागलेली नाही, लोडिंगला लागायला टाइम आहे. तोपर्यंत म्हटलं जेवण वगैरे करून घेऊ. बघा, इथं डबा आणलेला होता घरून, आपला डबा पण आणतोय भाऊ. तर जेवण वगैरे करू आणि बघू आजची लोडिंग आपली कुठं असते ते. तर बघा मित्रांनो, रात्रीचे वाजलेत 11 आणि गाडी झाली लोड. तर मित्रांनो, आजच्या ट्रिपचं ट्विस्ट असं झालंय का गाडी खाली करायला मी नाही चाललो, इथं आले दुसरे ड्रायव्हर. बघा, हे काका चाललेत गाडी खाली करायला, त्याच्यामुळे आज आपल्याला पडली सुट्टी. आणि बघा, ही गाडी चालली आपली पिंपळनेर साक्री. आणि अजिंक्य कुठे गेला? तर बघा मित्रांनो, आपली एक गाडी गेली नंदुरबारला आणि एक गाडी चालली पिंपळनेरला. तर बघा मित्रांनो, हा ब्लॉग मी इथंच एंड करतो. भेटूया नेक्स्ट ट्रिपला नवीन ब्लॉगमध्ये. तर आज काय आपल्याला जायचं नाही, त्याच्यामुळे हा ब्लॉग मी इथंच एंड करतो. I hope जर तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपले व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा. झोप लागली आहे तर bye bye, good night, sweet dream, take care. आणि मित्रांनो, पुढचा ब्लॉग पण आपला याच कंपनीत.